नमस्कार, तर आपण येथे पाहतोय भारत राखीव बटालियन दोन, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा, बिरसी कॅम्प गोंदिया. तर यामध्ये गुणवत्तेनुसार तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर ही जी भरती आहे ती रिक्त असलेल्या एकशे तेहतीस पदाकरिता सशस्त्र पोलीस शिपाई पदाकरिता घेण्यात येत आहे. तर गुणानुसार प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी लावण्यात आलेली आहे. तर यामध्ये उमेदवारांना काही हरकती किंवा आक्षेप असल्यास अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल I D वरती किंवा प्रत्यक्ष स्वतः हजर राहून स्वतःचा रोल नंबर, चेस्ट नंबर, नाव व मोबाईल क्रमांक नमूद करायचा आहे. त्यावरती तो तुम्ही कार्यालयाच्या ईमेल I D वरती किंवा स्वतः हजर राहून पाठवायचा आहे. त्यानंतर वेळेच्या नंतर आलेल्या आक्षेप हरकतीचा विचार केला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर त्यानंतर आपण पाहणार आहोत खुला प्रवर्ग तात्पुरती निवड यादी. तर ही जी आहे ती प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ओपनचा. तर त्यांनी serial number, chest number, name, date of birth, caste, application category, parallel reservation, physical total marks, written exam marks, total marks असं त्यांनी लावलेलं आहे. जो सिक्वेन्स आहे तो त्यांनी मार्क्स नुसार लावलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. टोटल मार्क्स नुसार त्यांनी सिक्वेन्स लावलेला आहे. त्यानंतर एस सी, ही एस सी ची लिस्ट आहे, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर एस टी, आपण ही निवड यादी बघतोय. एस टी मध्ये सर्वसाधारणचा जो कट ऑफ आहे तो एकशे सतराचा आहे. त्यानंतर व्ही जे ए एकशे पंच्याऐंशी, त्यानंतर एन टी बी एकशे ब्याऐंशी, त्यानंतर एस एस बी सी निवड यादी आहे ही, एकशे ब्याऐंशी सर्वसाधारणचा कट ऑफ आहे. त्यानंतर ओबीसी तुम्ही बघू शकता निवड यादी सर्वसाधारण एकशे पंच्याऐंशीचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस ई बी सी निवड यादी सर्वसाधारण कट ऑफ एकशे त्र्याऐंशीचा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे सत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ओपन प्रतीक्षा यादी, इथून वेटिंग लिस्ट चालू होते तेरा पेजवरनं. तर तुम्ही इथे बघू शकता ही वेटिंग लिस्ट आहे ओपनची. ओपन लिस्ट मध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ एकशे चौऱ्याऐंशीचा आहे. त्यानंतर एस सी सर्वसाधारण वेटिंग लिस्ट मध्ये एकशे शहात्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एस टी, तर वेटिंग लिस्ट मध्ये सर्वसाधारण एस टी एकशे सत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता व्ही जे ए प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट एकशे अठ्याहत्तरचा कट ऑफ आहे सर्वसाधारण. त्यानंतर एन टी बी सर्वसाधारण एकशे एक्क्याऐंशीचा कट ऑफ आहे. एस बी सी ही वेटिंग लिस्ट पाहतोय आपण, एकशे ऐंशीचा कट ऑफ आहे. तर यामध्ये एक सूचना आहे ती तुम्ही बघू शकता, सर्व लिस्टच्या खाली दाखवत आहेत. समांतर वी माप्र प्रवर्गात माजी सैनिक या समांतर आरक्षणात तीन पदे प्रतीक्षा यादीकरिता उपलब्ध होती, माजी सैनिक उमेदवार उपलब्ध झाले नाहीत. त्यानंतर आपण पाहतोय ओबीसी वेटिंग लिस्ट, सर्वसाधारण ओबीसी एकशे चौऱ्याऐंशीचा कट ऑफ आहे वेटिंग लिस्टचा. त्यानंतर S E B C waiting list एकशे ऐंशीचा कट ऑफ आहे. त्यानंतर E W S waiting list एकशे एकोणसाठचा कट ऑफ आहे. तर ही आपण पाहिली लिस्ट. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच सर्व व्हिडिओ अपलोड करत आहोत. धन्यवाद.